जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता आणि शाखा अभियंता यांनी आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामांमध्ये कागदपत्र पूर्ण दाखवत कामात संगनमताने भ्रष्टाचार केला असल्याचा गंभीर आरोप करत माहिती अधिकार कार्यकर्ते आनंद पटेकर आणि सहकाऱ्यांनी नाशिकच्या सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर 20 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर त्वरित निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून जोपर्यंत भ्रष्ट अधिकारी निलंबित होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आला. दरम्यान आंदोलकांकडून कार्यकारी अभियंता Rahul Patil, S Pawar, UP Kumawat, VP Baviskar, UL Desale, HA Patil, JM Wagh, शाखा अभियंता VV Ghuge, DS Sali, MH Patil, JM Wagh, शाखा अभियंता VV Ghuge, DS Sari, MH Jadhav, RR Sawant यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप यावेळी करण्यात आले. दरम्यान या अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये सूर्यकांत भालेराव, गणेश पवार, संदीप पवार, मुकेश शिरसाट, कल्याण सोनवणे, लीना आहेर, सचिन जाधव यांसह असंख्य माहिती अधिकार कार्यकर्ते आणि महिला सहभागी झालेत.
नमस्कार, मी अनंत पटेकर, माहिती अधिकार कार्यकर्ता. दिनांक 20/8/2024पासून आमचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम उत्तर विभागाच्या विरोधात आमचे उपोषण सुरू असून या विभागीय कार्यालयामार्फत 2023 ते 24 या चालू वर्षात आदिवासी घटक योजनेअंतर्गत जे कामं झालेले आहेत त्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. या कार्यक्रमांतर्गत जे कामं आहेत ते कामं पूर्ण न करता देयकं काढून घेण्यात आलेले आहेत आणि तो सर्व पैसा महाराष्ट्र शासनाने यांना वर्ग केल्याबरोबर यांनी ते सर्व बिले काढून घेतले आणि आम्ही कामांची प्रत्यक्ष जाऊन तपासणी केली तर त्यावेळी आम्हाला बरेचसे कामं झालेले नाहीत असं आढळून आलं. त्यामुळं आम्ही त्याची तक्रार अर्ज यांचे जे मुख्य अभियंता आहेत, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभागाचे मुख्य अभियंता यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची पुराव्यासह तक्रार केलेली आहे.
जोपर्यंत आमच्या तक्रारीचं दक्षता व गुणनियंत्रण विभागाकडून म्हणजे व्हिजिलन्सकडून चौकशी होत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण सुरूच राहील. या उपोषणामध्ये आम्हाला महाराष्ट्रातून सर्व माहिती अधिकार कार्यकर्ते आमच्या उपोषणात सहभागी होणार आहेत. त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. जर या तक्रारींची लवकर चौकशी झाली नाही किंवा लवकर दखल घेतली नाही, तर आम्ही संबंधित जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना आम्ही लवकरच घेराव घालणार आहोत. आमचं पुढची जी दिशा आहे ती या उपोषणानंतर ठरवण्यात येईल.
Ravindra Shelke, DNA Nashik news, Nashik.